Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
Audio Jungle. Audio Jungle.
नामदार प्रतापरावांकडे आयुष, आरोग्य व कुटुंब कल्याण खाते. केंद्रीय मंत्रिमंडळाचे खाते वाटप झाले जाहीर. प्रतापरावांकडे खात्याचा स्वतंत्र प्रभार. काल केंद्रीय मंत्रिमंडळात राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार म्हणून शपथ घेतलेल्या प्रतापराव जाधवांना आयुष, आरोग्य व कुटुंब कल्याण खाते मिळाले आहे. काल नऊ जूनला दिल्ली येथे केंद्रीय मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडला. त्यानंतर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंत्र्यांचे खाते वाटप जाहीर केले असून यामध्ये मंत्री प्रतापराव जाधव यांच्याकडे आयुष, आरोग्य व कुटुंब कल्याण खात्याचा स्वतंत्र प्रभार सोपवण्यात आला आहे.